अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवांचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवांच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणजे भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. या नियमाचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवांचा अखंड आशीर्वाद मिळेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकटे भगवान शिव स्वतः निरसन करतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण दुःख सदैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्याला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असूच शकत नाही. भक्ताने महादेवांची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकतात. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या स्वभावातीलही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकतात. पण परंतु त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, प्रत्येक शिवभक्ताने नेहमी पाळले पाहिजे. सोमवारी अशी पूजा कर. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिव मंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना भांग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्याची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्या. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रेने ठेवा.
आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडाचे निमुळते टोके उत्तरेकडेच असावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. शिवपूजा मध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकतात. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जेथे पूजा आणि दर्शन क्वचित शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जेथे स्थापित केली केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक तुम्ही करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झालेली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराचा महामंत्र जपतात ती माला कधीही गळ्यात घालू नका. जमिनीवर बसून महादेवाचे साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवांची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्यांच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्यांच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवांची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो. असे म्हटले जाते बरेच, म्हणून आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचीही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कोठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवा पिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे बेलपत्र तेवढेच अर्पण करावे, मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेली बेलपत्र शिवापिंडावर अर्पण करावे. जेव्हा तुम्ही भगवान शिवांची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून घ्यावे. देठाचा जाड भाग ज्याला वज्र म्हणतात तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा. शिवांच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवांच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत.
महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही. या गोष्टीची काळजी आवर्जून घ्यावे, कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये तरी. स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नये. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि अपवित्र राहतं दिवसभर. ओम नमः शिवाय मंत्राचा जप आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पूजा साहित्य. आता आपण पाहणार आहोत की पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धोत्राचे पांढरे फूल, राख, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिव चालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकतात. उपवास उपवास पाळणे, दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजा स्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धोत्रा, पांढरी फुलं, अक्षदा, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरती नंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात बरेच भक्त उपवास सोडताना. न बोलण्याचा देखील संकल्प करतात. शिवलीला अमृत ग्रंथातील अकरावा अध्याय संध्याकाळी वाचावा. यामुळे संपूर्ण शिवलीला अमृत वाचल्याने फळ मिळते. नंतर भगवान शिवांची आरती करा. कथा श्रावण पारण. संध्याकाळच्या पूजा नंतर जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिना मध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळलं जातं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. बारा महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतींची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौ भौतिक सुखी मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळत असते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक आहे.
भगवान भोलेनाथाला सा साखरेचे गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनातील सुख समृद्धी येते. सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळची सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही लवकरच दूर होईल. श्री स्वामी समर्थ. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला जर कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिव मंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येत असतो. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे सुद्धा तुमच्या दूर होतात आणि सौभाग्याचे प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आणि मित्रांनो, भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळेच करू नयेत, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवा की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपंती अर्पण करू नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपंती आहे. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शिवांची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग वर्ज्य करावा. शंख आणि तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपाय उपयोग भगवान शिवांच्या पूजेमध्ये मात्र चुकूनही सुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषेध आहेत. भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित काम पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकतात किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.